कुठे नाही, इकडंच चालले, मैत्रीणकडे चालले. झालं का जेवण? गर्दी आहे ना. मी बसले कुठं?
हाय, नमस्कार. हाय भैया, नमस्कार. नमस्कार. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. सगळ्यांच्या कमेंट येऊ द्या. सीसी वरून खाली या सगळ्यांनी. रत्नागिरी का म्हणे? रत्नागिरी. मयुरीताई नमस्कार. नमस्कार राकेश दादा. झालं का जेवण तुमचं? काय नाही, बोला दादा.
कमेंट करा, कमेंट करा प्लीज. हाय, नमस्कार. ए. कमेंट करा, कमेंट करा.
सरिता भोंडे तुम्ही शहराला जाऊ द्या स्वप्नील दादा, त्याच्याकडे लक्ष देऊ नका. हाय, नमस्कार. याचा अर्थ तुम्ही तर महापाप झालात. बरोबर बोलत आहात स्वप्नील दादा. कुठे चाललं ताई? कुठे नाही, इकडे बाहेर आले जरा. स्वप्नील दादा, अजय दादा, झालं का तुमचं जेवण? एक एक कोणत्या अंटी बोल वाटतं ताई बाबा तुला. काय माहिती त्याला कुठल्या अंग हँगलने आंटी दिसते मी त्याला नालायकाला. हो का? कुठे चालला आता? चालले जरा बाहेर चालले बाहेर. एक कमेंट करा रे नरसाळ्यानो, तुमच्या घरी पण लेडीज असतील ना? नाही, त्या बिना लेडीजच्या आहे स्वप्नील दादा, म्हणून असे कमेंट करताय बरं का. मी बाहेर आहे म्हणून बोलता येत नाही त्यांना. मी बोलले असते त्यांना, पण जाऊ द्या म्हटलं, बसमध्ये आहे मी. त्या सविताला पण सांगितलं असतं आणि बाकी सगळ्यांना पण सांगितलं असतं काय आहे ते.
तुम्हाला काय सगळंच सांगायला पाहिजे का? बाहेर म्हणजे कुठे चालले, सिक्रेट गोष्ट पण तुम्हाला सांगायची का? हा, बाहेर नेमकं नाव कोणतं आहे म्हणजे सगळंच तुम्हाला सांगत बसायचं का? हा, म्हणजे अजून कुठली गोष्ट सांगितली की दात काढून हसायला. प्रत्येकाच्या काय पर्सनल गोष्टी असतात तुमच्या, तुम्हाला एवढं आम्ही खोलून विचारतो का? तुम्हाला अधिकार पण नाही तेवढं विचारण्याचा, बरं का. संजय, आपल्याला चौकशी एवढ्या कशाला, बरोबर ना? कशाला विचारतोय नाव गाव आहे का नाही? तुला काय सगळं सांगू काय रे? तुला विचारलं का मी तुला किती मुलं आहे, तुझं लग्न झालंय का, तू कुणाबरोबर आहेस, तू काय खाल्लंस, तू काय पिल्लस, विचारलं का? नाही ना. सरळ बोलायचं ना. तुला काय वाटलं की मी बसमध्ये आहे, मी काय बोलू शकत नाही का, असं वाटलं का? एकच दिवस लाईव्ह नाही म्हणजे दररोज लाईव्ह असते, लक्षात ठेव. हाय, नमस्कार कलप्पा दादा. लाईक हॅलो ताई, हॅलो कलप्पा दादा. आम्हाला तेवढी तेवढा अधिकार नाही. तुम्हाला तुम्हाला मेन म्हणजे तेवढा अधिकार नाही, आम्हाला अधिकार नाही, आम्ही विचारत पण नाही. तुम्हाला अधिकार नाही ना, तुम्ही पण तेवढ्या पर्सनल पर्सनल गोष्टी विचारू नका. काही जणांच्या पर्सनल गोष्टी असतात, तेवढं तुम्हाला पण सांगायच्या का? घरच्यांना सांगू शकत नाही, तुम्हाला सांगायच्या का? Like done, thank you. Hi, नमस्कार आकाश. संजय सोशल मीडिया आहे हा, कशा त्यांनी गावाचं नाव सांगायचे हा ना. आणि कोणी कोणाच्या गावाचं खरं नाव सांगित नाही सोशल मीडियावर, बरं का. एवढे काय वेडी नाहीत कोणी सोशल मीडियावर येऊन खरे नाव सांगायला. अं, कुठं जाता आहात? गोष्ट पर्सनल गोष्टी कोणी विचारू नका रे.
मिलिंद, गुरुमा आणि बिरुमा, इथं गुरुमा नाहीये बरं का. तर करायचे आहे तर नीट कमेंट करायचं, नाही तर ज्यांना वाईट कमेंट करायचं असेल, चांगल्या कमेंट करायचं त्यांनी निघू शकता माझ्या लाईव्हवरून. काही गरज नाही थांबायची. मिलिंद बाहेर चालले आहे ते पुरेल. प्रत्येकाला काय प्रत्येकाच्या वेळे ह्याच्यानुसार सांगायचं का? हा, की मुद्दामून त्रास देऊन तुम्हाला काय मिळतं रे? काय मिळतं तुम्हाला? तुमच्या मुलाबाळांना, तुमच्या घरातल्यांना पण कोणतरी त्रास देत असेल बरं का. असंच त्रास देईल ह्याच्यापेक्षा जास्त. तुम्ही तर लांबून देताय, तुमच्या गाडीत हिंमत पण नाही समोरून त्रास द्यायची. काय तुमच्या घरच्या जवळून त्रास देतील, जवळून, लक्षात ठेवा. जसं पेरलं ना तसं उगवतंय. दुसऱ्यांना त्रास दिला ना तर स्वतःला पण त्रास तेच होणार आहे, लक्षात ठेवा. मिलिंद ताई बोला. मुद्दामून स्वप्नीला त्रास द्यायचा प्रयत्न चाललाय त्यांचा. वहिनी किती बोलतील, काकू किती बोलतील, मॅडम किती किती बोलतील, गुरुमा किती बोलतील. मुद्दामून त्याच्या आईला वहिनीच बोलतो, त्याच्या आईला गुरुमाच बोलतो तो, बहिणीला पण तसंच बोलतो तो. शिवदादा, शिवदादा, हाय हाय, ओके. हो. माफी मागितली नाही तर सगळे येतं मिलिंद बरं का. चांगली लोक असून सुद्धा तुम्ही असे वागत जाऊ नका प्लीज.
चांगलं बोलला तर माफी मागायची वेळ येणार नाही. बरोबर आहे ना. अगोदर वाईट बोलतात. परवा पण दोघे जण लाईव्ह वरती एवढे बोलले, त्यांना एवढं चांगलं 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 लाईन वरती आणलं, तेव्हा माफी मागायला लागले आणि मग छान छान कमेंट करायला लागले. संतोष आणि एक दुसरा कोणतरी होता बरं का. चांगलं नंतर चांगले आले लाईन मध्ये. हा, अरे नंतर मग शिव जय शिवराय वगैरे अशा कमेंट करायला लागले. देवा देवाचा अरे उपयोग काय मग? अगोदर वाईट कमेंट करून नंतर चांगलं बोलून उपयोग काय? अगोदर सुरुवातीपासून चांगलं बोला ना. काही ठीक आहे मिलिंद, ह्याच्या पुढे तरी वाईट कमेंट करू नको आणि काही बोलू नको. बोलताना ताई तर कुठल्याही लाईव्ह, माझ्याच लाईव्ह नाही, कुठल्याही लाईव्हवर बोलताना दिदी ताईचं मग हे कर, वहिनी इथं मा गुरु वगैरे इथं कोण राहत नाही, माहित का? नमस्ते ताई, नमस्ते नमस्ते. बाहेर निघाले हो दादा, जरा काम आहे. काय आलं? पाणी बॉटल पाण्याच्या. चेतन हाय, नमस्कार. बाहेर न बसमध्ये. हो, बसमध्ये. Good evening.
झाला. बाय चालेल दादा. अमित दादा, जेवण झालं? हो, जेवण झालं. तुमचं झालं का सांगा सगळ्यांचं.